तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपचा इंग्रजीचा पेपर सोडवणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर या आपल्या पेजला फॉलो करायचं आहे आणि जर तुम्हाला स्कॉलरशिप रिलेटेड व्हिडिओ पाहायचे असतील, प्रिव्हियस इयरचे सोल्युशन व्हिडिओ पाहायचे असतील तर स्कॉलरशिप स्टडी पॉईंट या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तिथे तुम्हाला प्लेलिस्टमधून प्रिव्हियस इयरचे सोल्युशन व्हिडिओ पाहायला मिळतील, तिथे तुम्ही जाऊन पाहायचं आहे. तर आता पाहूयात आपण प्रश्न कशा प्रकारचे आहेत. Find the odd term. Odd term म्हणजेच काय? गटाशी न जुळणारा. पर्याय पहा, लॉयन, टायगर, कॅट, फॉक्स. तर इथे पहा कोणता पद इथे गटाशी जुळत नाही? कॅट, कारण कॅट काय आहे? पेट ॲनिमल आणि बाकीचे आहेत वाईल्ड ॲनिमल्स. त्यानंतर choose the correct sound of lion. Sound of lion, cries of animals यावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न हा येतोच, म्हणून आपल्याला प्रत्येक ॲनिमल्सचे क्राईज म्हणजेच त्यांचे आवाज आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. म्यू, बार्क, नी, करोर. तर पहा, लॉयनच्या साऊंडला इंग्लिशमध्ये रोर म्हणतात. लॉयन म्हणजे सिंह, सिंहाची गर्जना, रोरचा अर्थ गर्जना असं होतो. नी हे कशाचं आहे? हॉर्सचं. हॉर्सच्या खिंकाळण्याला नी हा वर्ड आहे आणि कुत्र्याच्या भुंकण्याला बार्क हा वर्ड आहे. कुत्र्याचे भुंकणे म्हणजेच बार्क आणि कॅटच्या ओरडण्याला म्यू हा वर्ड आहे. तर हे सगळे आपल्याला पाठ करायचे त्यातून. त्यानंतर choose the correct contracted form from the following. Form आणि फ्रॉम. तर पहा, हे दोन्हीचा अर्थ वेगळा आहे. फॉर्मचा अर्थ रूप आणि फ्रॉम म्हणजे च्यामधून, हे प्रिपोजिशन आहे. तर पहा, आता आपल्याला पर्याय पाहिजेत. Boys hostel, boys hostel, boys hostel. पहा कोणतं बरोबर आहे? Boys hostel. तर विद्यार्थ्यांनो, इथे कॉन्ट्रॅक्ट फॉर्म आपल्याला विचारलं आहे, 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर इथे हॉस्टेलमध्ये अपॉस्ट्रॉफी येणार नाही म्हणून हे पर्याय इथे कॅन्सल होणार आहे. तर इथे पहा, अशा प्रकारे इथे कॉन्ट्रॅक्ट फॉर्म येणार नाही. बॉयचं अनेक वचन येतं बॉईज, आणि ज्यावेळेस बॉईज हॉस्टेल आपण सांगतो, त्यावेळेस आपण उल्लेख करतो, त्यावेळेस ॲपोस्ट्रॉफी हे आपण शेवटी देतो. प्लुरल फॉर्म असेल नाऊनचं तर ॲपोस्ट्रॉफी हा शेवटी दिला जातो, म्हणून हे 4 नंबरचाच पर्याय बरोबर असणार आहे मुलांना, यालाच तुम्हाला ठीक करायचं आहे. त्यानंतर पहा, choose the proper related word म्हणलेलं आहे. तर पहा, वर्ड्स काय दिलेत? वॉक, रन, जम्प, किक हे सगळे वर्ब्स आहेत. मग हे सगळे वर्ब कशाशी रिलेटेड आहेत? इयर्स, लेग्स, हँड्स काय आईज. तर पहा, हे सगळे वर्ब जे आहेत ते लेगशी रिलेटेड आहेत. लेगचा उपयोग करून आपण हे सगळे क्रिया करू शकतो, म्हणून आपल्या 2 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. नेक्स्ट पहा, fill in the blanks. As cunning as fox, snake, tiger, lion. क्युनिंगचा अर्थ धूर्त, लबाड असं होतं. मग हे कोणता प्राणी असतो असा? फॉक्स म्हणजेच कोल्हा. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. नेक्स्ट पहा, use the proper article. इंग्रजी भाषेमध्ये 3 आर्टिकल्स यूज केले जातात, ए अँड the. तर यांचा प्रॉपर जो काही यूज आहे तो कुठे केला पाहिजे यावर आधारित देखील व्हिडिओ मी बनवला आहे. तर ऑलमोस्ट सगळे टॉपिकचे व्हिडिओ आपले यूट्यूबवर कवर झाले होते. जर तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असतील तर तो टॉपिक आपल्याला राईट डाऊन करायचा आहे आणि बाय स्कॉलरशिप स्टडी पॉईंट असं जर तुम्ही सर्च केला तर तुम्हाला ते टॉपिक, रिस्पेक्टिव्ह टॉपिक तुम्हाला मिळून जातील. तर पहा आता, Raghu is not dash honourable man. तर इथे कोणता आर्टिकल येणार आहे? ए, अँड, the का नो आर्टिकल? तर पहा, ए येणार तर नाही, दी कधी यूज करतो आपण? दी पहा, याचा उच्चार द आणि दी कधी करायचं याच्याशी देखील एक नियम आहे. जर नाउन्सची जी काही सुरुवात आहे ती वोवेलने असेल तर त्याचा आपण दी हा उल्लेख करतो आणि इतर ठिकाणी द हा उच्चार करतो. तर हे वन ऑफ the थिंगच्या समोर आपण यूज करतो, पर्टिक्युलर थिंगसाठी आपण द हा आर्टिकल यूज करतो. आणि कॉन्सनंट साऊंड पुढे आपण ए आर्टिकल यूज करतो आणि वोवेल साऊंड पुढे आपण ॲन आर्टिकल यूज करतो. परंतु इथे पहा, एच जरी कॉन्सनंट असला तरी तो इथे सायलेंट आहे आणि याचा उच्चार आपण ऑनरेबल करतो, म्हणजेच वोवेलपासूनच त्याचा उच्चार होतो, म्हणून इथे आपल्याला ॲन हे आर्टिकल यूज करायचं आहे. असे बारीक बारीक नियम आहेत त्यातून, त्या टॉपिकमध्ये तुम्ही मी सगळं क्लिअर करून दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही तो टॉपिक क्लिअर करायचा आहे. नेक्स्ट पहा question, choose the correct punctuation mark for the following sentence. What is your father's name? तर पहा, इथे क्वेश्चन विचारलेलं आहे, मग कोणतं पंक्च्युएशन मार्क येणार आहे? Comma, exclamation mark, question mark, full stop? तर काय येणार आहे इथे? Question mark. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा, choose the correct verb form to complete the following sentence. I think it dash rain soon. Is, was, will का had? I think it will rain soon. Soon म्हणजे घडणार आहे ती घटना असा उल्लेख होतो, म्हणून इथे 3 नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे मुलांनो, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा, what time does the clock show? 6:30. तर पहा, क्लॉक इथे दिलेला आहे. मग पहा, लहान काटा कुठे आहे? 12 आणि 1च्या मध्ये, आणि मोठा काटा 6वर आहे, म्हणजे 30 मिनिट झाले आहेत, 12 वाजून 30 मिनिट. याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो 12:30. मग पहा कुठे दिलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. 6:30 आहे का हे? नाही. 6 ओ क्लॉक आहे का? नाही. 12 ओ क्लॉक येणार नाही, म्हणजे 2 नंबरचा पर्यायच बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे.